नमस्कार मंडळी, मी स्नेहल चॅनलवर सगळ्यांचं स्वागत. आज तुम्ही बघताय सकाळ झालेली आहे, इथे हॉस्पिटललाच आलो आहे आम्ही. आणि अमोलना जरा 2 दिवसापासून व्हायरल होतं, ताप आणि घसा वगैरे दुखत होता. आधीसुद्धा त्यांनी हॉस्पिटलला दाखवलं, पण इथे आल्याशिवाय त्यांचं काही बरं होणार नव्हतं. मग त्या रेग्युलर आमच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो. आल्यानंतर त्यांना औषध खायचं होतं. पटकन त्यांच्यासाठी नाश्ता म्हणून उपीट बनवलं. म्हटले उपीट बनव त्यांच्या आवडीचं, तर शेवायचं उपीट त्यांना बनवून दिलं आहे आणि ते खात आहेत ते. आज परी नाही आहे तर दोघांचंसुद्धा मूड जरा ऑफच होता. घरातूनसुद्धा फोनवर काम करतायत, बघू शकताय. त्यांना सांगत होते आराम करा, फोन वगैरे बाजूला ठेवून द्या, पण बिझनेस असल्यामुळं त्यांना भरपूर लक्ष द्यावं लागतं कामाकडे आणि असेच बिझी असतात.
ह्याच्यासाठी सुट्टी घ्यायला लावलेली नाही आहे, आराम करायचं आहे, बरं नाही आहे. मग काय मग.
कधी कधी या गोष्टींसाठी थोडासा आवाज चढतो माझा त्यांच्यावर की तुम्ही तुमच्याच तब्येतीकडे लक्ष द्या, कामसुद्धा महत्त्वाचं आहे पण तब्येत जरा जास्त इम्पॉर्टंट आहे असं माझं नेहमीच सांगणं असतं.
ते आठवण येते तुला पण परीची? हां, सगळेजण आठवण काढायला तुला पण येते? रडत होतास ना परी गेल्यावर तू, शांत शांत वाटलं तुला? हां, सारखी सारखी येते ना तुझ्याकडं परी? कुठे गेली परी? हो, कुठे गेली? गेली कोल्हापूरला. तुला पण जायचं होतं? तुला जायचं आहे आजी आजोबांच्याकडे? तू गणपती बाप्पा करून आलो ना आपण की तू तिकडे राहा. हां, अरे बापरे, काय झालं? जायचं आहे तुला? जायचं आहे तुला? जायचं बाबूला तुला? आजी आजोबांच्याकडे जायचं आहे तुला? नंतर जाशील तू. एकदा ती राहणार, एकदा तू राहायचं. आजी आजोबा म्हणतात आम्हाला करमत नाही आहे आणि घ्यायला येतात तुम्हाला. हां, जायचं, हां जायचं.
तर अमोलना जेव्हा हॉस्पिटलला घेऊन गेले तेव्हा बाबू घरीच झोपलेला होता. उठल्यानंतर मग त्याचं फ्रेश केलं, त्याला पाणी दिलं थोडंसं. नंतर मग त्याचं प्रोटीन पावडर आणि दूध इथं भरवण्याचा कार्यक्रम माझा नेहमीचा जो असतो रुटीनचा भाग तो सुरू आहे. आज मी जास्त व्हिडिओ शूट करू शकलेले नाही, कारण आज मलाही करमत नव्हतं आणि सारखीच परीची आठवण येत होती. अमोलसुद्धा घरी होते, तर त्यांच्याकडे लक्ष देण्यामध्येच माझा वेळ गेला. आणि हे सायंकाळचं वातावरण.
आज सकाळी हेवी नाश्ता, त्याच्यानंतर दुपारचं हेवी जेवण, यानंतर ते बोलले संध्याकाळी माझ्यासाठी काहीतरी वेगळं आणि तोंडाला चव येईल असं बनव. घरामध्ये खूप साऱ्या भाज्या होत्या, त्या सगळ्या घातल्या आणि छानपैकी त्यांना पुलाव बनवून दिला. त्यांना प्रचंड आवडला. तर आज व्हिडिओ इथेच थांबवूया.